मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय, कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे. मी महाराष्ट्रभर फिरली आहे, देशात फिरली आहे, देशाच्या बाहेर फिरली आहे, पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय. आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे, खऱ्या अर्थाने तुम्ही देवमाणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये. तुम्ही मुंबईला चला, तिकडे एक शाखा उघडा, कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे. कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही. तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईत.
आयो, मुंबईला?
हो, मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही गॅरंटी देते की सिरियलमध्ये, वेब सिरीजमध्ये, सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील, तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील.
आप्पा, हे केलं पाहिजे.
माझी ही आयडिया खूप चांगली आहे, तर याच्यावरती नक्की विचार करा. आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतंय आणि तुमचा पाहुणचार बघून मी थक्क झाली आहे. आणि मी आजींची फॅन आहे. आजींची स्टाईल एकदम युनिक आहे, तुमच्या ब्लाउजेस सारखी.